हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची.
तुम्ही ओळखता ना रे या मॅडमला? हां, चला आता मॅडमला प्रश्न विचारायचे का? मॅडम विषयी माहिती जाणून घ्यायची आहे ना तुम्हाला? हां, चला सुरू करा.
टीचर, तुमचं नाव काय?
माझं नाव कोणाकोणाला माहिती आहे? काही पोरांना माहिती आहे, काही पोरांना माहिती आहे का? माझं पूर्ण नाव आहे प्रिया सागर पाटील.
टीचर, तुमचं शिक्षण किती?
माझं शिक्षण बारावी झालेलं आहे.
टीचर, तुम्ही कुठे राहता?
माझं गाव तसं माहेर गव्हाणकुंड आहे. मला माझं सासर नागपूरला होतं. काही कारणास्तव मी इथे गव्हाणकुंड इथेच राहते आणि इथेच स्थायी आहे, इथेच जॉब करते.
मॅम तुम्ही मॅडम तुम्ही किती वर्षापासून शिकवत आहेत?
माझं अंगणवाडीमध्ये दोन वर्षापासून तशी मी आहे, जॉईन झाली आहे. पण याच्या आधी माझा व्यवसाय होता. मी लोकांना पाण्यासंबंधित, मातीसंबंधित, शेतीसंबंधित अशा वेगवेगळ्या विषयांवर ट्रेनिंग द्यायचे.
मॅडम, तुमचं कामाचं स्वरूप काय?
आमच्या कामाचं स्वरूप असं आहे की गरोदर मातेपासून ते सहा वर्षापर्यंतची जी काही आमचे लाभार्थी म्हणजे आमचे जे मुलं आहेत त्यांना पूरक असा आहार देणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे, त्यांच्या वजनाची काळजी घेणे, ते सुदृढ असले पाहिजे आणि भविष्यात त्यांना कुठलाही आजार होऊ नये, सशक्त असे असले पाहिजे, असं आमचं कामाचं स्वरूप आहे.
मॅडम मॅडम तुमचं तुमचं काम तुम्हाला आवडते?
माझं काम अगदी मला मनापासनं करायला आवडते, कारण माझी इच्छाच अशी होती की मी आयुष्यामध्ये लहान पोरांसोबत सोबत राहताना शिकली पाहिजे, त्यांनाही शिकवलं पाहिजे आणि खेळत, मजा करत, गंमत करत त्यांच्यासोबत खेळता आलं पाहिजे, मलाही लहान होता आलं पाहिजे.
मॅडम.
हे काम आहे, त्याच्यामुळं माझं काम मला फार आवडते.
मॅम, तुमच्या कामातून तुम्ही लोकांची कशी मदत करता?
कामातून मदत करायची झाल्यास काय होते, काही बाया ज्या असतात त्यांचं शिक्षण कमी झालेलं असते, त्याच्यामुळं गरोदरपणामध्ये कशी काळजी घ्यायची, लहान बाळाची कशी काळजी घ्यायची, त्यांना कोणत्या वेळेत कोणत्या लसी द्यायच्या, कोणत्या वेळेत सहा महिन्यानंतर त्यांना आहार कसा द्यायचा, पातळ द्यायचा, काही काही बाया बायांना कळतच नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि गरोदरपणामध्ये आपण ॲज अ महिला म्हणून कोणता आहार घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना शिकवत असतो आणि यामधून लोकांची पण मदत होते आणि आमचंही ज्ञान वाढते.
मॅडम, तुमच्याशी लोक कसे वागतात?
जोराने.
मॅडम, तुमच्याशी लोक कसे वागतात?
आमच्याशी लोक फार काही चांगलं वागत नाही, कारण आम्हाला ग्राउंड लेवलवर काम करावं लागतं आणि खेडेगावात काम करायचं म्हणजे प्रत्येक दाराशी जावं लागते. जेव्हा आम्ही लोकांच्या दारामध्ये जातो तेव्हा प्रत्येकच जण आम्हाला आमचं स्वागत करत नाही किंवा या बसा असं म्हणत नाही. आल्या काय बाई, तुमचा ह्याच धंदा आहे, काय काम आहे, नेहमी काय आमच्या घरीच येता काय, नेहमी काय फोटोज काढता काय, अशा लोकांची पद्धत असते आमच्यासोबत बोलण्याची. पण काय आहे, हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्याला आपल्या मनामध्ये आहे की आपण यांच्यासाठी काम करत आहोत, यांच्यासाठी आपली निवड झाली आहे, म्हणून मनाला कुठेही लागू न देता आपण ह्या सगळ्या गोष्टी करत जातो आणि काही वाटत नाही त्याबद्दल.
मॅम, तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
माझ्या जीवनातला एखादा महत्त्वाचा प्रसंग असा आहे की मी वन मॅन आर्मी शो आहे माझा. माझी मुलगी, माझी आई आणि मी, असं आमची छोटीशी फॅमिली आहे आणि संपूर्ण फॅमिलीला मला सपोर्ट करावं लागते. त्याच्यामुळे जेव्हा मला अंगणवाडीमध्ये माझी जॉईनिंग झाली तो माझ्यासाठी सर्वात आनंदाचा क्षण होता, कारण त्याच्या आधी शंभर किंवा दोनशे रुपये मजुरीने मला बाहेर कामाला जावं लागत होतं, पण आता तेही करावं लागत नाही आणि प्रत्येकाची मी कोणत्या तरी पद्धतीनं मदत करू शकते, त्यांच्याशी वावरू शकते. हा माझ्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा क्षण आहे.
टाळ्या वाजवा. हम्म.
तुमच्या लहानपणी तुम्हाला काय व्हावं वाटते? काकू, मी येते बस.
लहानपणी माझी अशी इच्छा होती की मला खरंच शिक्षक व्हायचं होतं. म्हणजे मला असं वाटत होतं की मी छान शिकवू शकते आणि छान लोकांशी, मुलांशी बोलू शकते, म्हणून मला असं वाटत होतं की मला खरंच शिक्षक व्हायचं होतं, माझी इच्छाच होती. आणि मॅडम सारखे ते शिक्षक नाही होऊ शकले, पण लहान पोरांसोबत खेळताना जी मजा आहे.
मॅडम, तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
संदेश द्यायचा झाल्यास आपण सध्या आपलं वय लहान आहे, बरोबर ना?
हो.
कोणत्या वर्गात आहे तुम्ही? दुसऱ्या वर्गात आहे. मम्मी आपल्याला दुकानातून सामान आणायला पाठवते का?
हो.
पाठवते ना? आपला भाऊ आपल्याला सांगते का रोज शाळेत गेलंच पाहिजे? टीचर होमवर्क देतात का?
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, फॉलो केल्या पाहिजे. टीचर ज्या सांगतात त्यानुसार अभ्यास केला पाहिजे, आईची कामं ऐकली पाहिजे. आपल्यापेक्षा वयाने जर मोठं कोणी असेल तर त्याच्यासोबत आपण प्रामाणिकपणे बोललं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटते तुम्हाला समजल्या पाहिजे. आणि ह्या करत असताना जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमचं उज्ज्वल भविष्य घडवू शकाल. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर ऐकल्या आणि त्या पद्धतीने जर केल्या तर तुम्ही तुमच्या भविष्यामध्ये खूप मोठे व्यक्तिमत्व बनू शकाल.
छान, टाळ्या.